मित्रांनो, आज चोराड्याचं आदतचं मैदान भरलं आणि त्या मैदानात आज गुलालाचा मानकरी झाला. बावड्याचा बैल आहे तुषार बावड्या. आज दादा आलेत, आमदार साहेब दादा. आज दादा तुम्ही मैदानात आला, कारण सगळ्यांना माहीत आहे तुम्ही 2-3 वर्ष झालं मैदान भरवताय आणि सगळी जे बैलगाडी मालक आहेत त्यांना जे पाहिजे तसं तुम्ही सगळं सहकार्य करताय. आज ह्या बैलाकडं आलाय तुम्ही आणि मैदानात आज आला, आज काय वाटलं मैदान बघून?
खरं तर आज गोवंश वाढण्यासाठी बैलगाडा शर्यत आणि त्यामध्ये भाग घेणारे सर्व शेतकरी बांधव असतील, एक अतिशय महत्त्वाची भूमिका या ठिकाणी पार पाडतायत. नाहीतर येणाऱ्या काळामध्ये भविष्यात जर हे बैलगाडा शर्यत बंद राहिली असती तर चित्रामध्येच त्या ठिकाणी बैल दाखवावा लागला असता, हे अशी परिस्थिती तयार झाली असती. परंतु मागच्या 3 वर्षामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचा निर्णय या ठिकाणी झाला आणि बैलगाडी शर्यतीला परत एकदा चांगले दिवस आले. अगदी पोटच्या मुलाला जे खायला घातलं जात नाही ते या ठिकाणी शेतकरी या ठिकाणी आपल्या या नंदीला खायला घालतो, जपतो. त्याच पद्धतीनं या माध्यमातून बऱ्याचशा लोकांना रोजगार पण उपलब्ध होतोय. त्याच पद्धतीनं हा एक रांगडा खेळ म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्येच नाही तर संपूर्ण देशामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा शासनाच्या माध्यमातून जे काही सहकार्य लागेल ते देण्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून तसंच शासनाच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये चांगले प्रयत्न करू.
दादा, आता आपण ज्यावेळेस मागं बाईट घेतलेली, मेळावा आपण भरवलेला, त्यावेळेस तुम्ही सांगितलेलं, मी प्रश्न विचारला तुम्हाला की पुढचं कसं नियोजन असेल, तुम्ही म्हणलेलं ज्यावेळेस आपण आमदार बनू त्यावेळेस तुम्हाला सांगू. आज काय सांगचाल, कसं नियोजन असेल, कारण आता भरपूर साथ आहे तुमची.
या ठिकाणी आजपर्यंत आपण बैलगाडीचे शर्यत कायमच वर्षातून 1-2 अड्डे घेत असतो, पण यावर्षी सगळ्यात जंगी असा आमदार केसरी अड्डा या वर्षीपासून होणार.
आता बैलगाडी मालकाने तुम्हाला भरपूर सपोर्ट केलाय.
100% पहिल्यापासूनच बैलगाडी मालकांनी अतिशय सपोर्ट केलाय, कारण आम्हाला पण हा नाद पहिल्यापासून आहे, त्यामुळं एका नादाची एकत्र येतात, जवळ येतात.
कारण तुम्हाला आता ज्यावेळेस शर्यती भरवत असतात त्यावेळेस आग्रहाचं आमंत्रण कायम असतं.
काय असतं, आपल्याला बोलवल्यानंतर एक वेळ निमंत्रण दिलं, माणूस आला तर परत बोलवलं जातं. जर 1, 2, 3 वेळा बोलवून आलं नाही तर तुम्हाला कोण परत बोलवणार नाही. मला पण नाद आहे, त्यामुळं येतच असतो ना मी, त्यामुळे बोलवलं जातं रेग्युलर.
मित्रांनो, बावड्याचा बैल आहे. आज दादा आले आपल्याकडे. आज काय सांगचाल दादाच्या विषयी? कारण दादांचं आता मन भरपूर मोठं आहे. ते सामान्य जनतेच्या पाठीमागे असतात, कायम येत असतात, आडी अडचणीला जागे होत असतात.
हो, नेहमी अडचण आणि आपल्या म्हणजे सातारा जिल्ह्यात आणि कराड तालुक्यात दादांच्या म्हणजे नियोजनाखाली जे मैदान असतं ते पारदर्शक म्हणजे पारदर्शकच असतं. तिथं कुठलीही पार्सलिटी होत नाही किंवा कुणावरही अन्याय होत नाही, असं मैदान होतं. म्हणजे ह्या मैदानाची काळजी गरज आहे बैलगाडी मालकांना. नाहीतर आम्ही 10 बैल पाहायची, शिमीला गाडी लागणार, निकाल तिसऱ्यालाच. ह्याचा काय उपयोग आहे तेव्हा ते? म्हणजे <clears throat> दादांचं चांगलं सहकार्य असते मैदान घेण्यासाठी.
आता मित्रांनो, जास्त दादांचा बी वेळ घ्यायला नको. दादा, आता बैलगाडी मित्रांना आणि शौकीनांना काय संदेश द्याल?
खरं तर हा अतिशय चांगला बळीराजाचा हा खेळ आहे आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा जसं आत्ता या ठिकाणी आमच्या बैलगाडी मालकांनी सांगितलं की पारदर्शक अशा पद्धतीचं मैदान आपण घेत असतो आणि ती पारदर्शकता सगळीकडेच आयोजकांनी सुद्धा पाळली पाहिजे. आणि बऱ्याच वेळा काही बैलगाडी मालकच त्यांना पारदर्शक मैदान घेऊन देत नाहीत. तर त्यांना एकच माझं सांगणं आहे की जोपर्यंत यात पारदर्शकता आहे तोपर्यंत जनतेचा सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं उत्साह असेल, त्याच पद्धतीनं पाठिंबा हा कायम राहणार आहे. आणि त्यासाठी पारदर्शक मैदान होणं हे आयोजकांची पण जबाबदारी आणि बैलगाडी मालकांची सुद्धा जबाबदारी आहे. तर पुढच्या काळामध्ये सुद्धा हा खेळ असेच चांगल्या पद्धतीनं भविष्यामध्ये राहील. परंतु या खेळामध्ये फार मोठ्या प्रमाणावर खर्च होत असतो, त्यामुळं बऱ्याच वेळा आपण बघतो शेतकरी कुटुंब अतिशय म्हणजे आर्थिक अडचणीत आलेले आहेत. तर आपलं आर्थिक सांभाळून या ठिकाणी हा खेळ जपला पाहिजे, केला पाहिजे, असं माझं या शेतकरी बांधवांना सगळे सांगणं आहे.
मित्रांनो, दादांनी चांगला मुद्दा आणि सल्ला सांगितला शेतकरी मित्रांना की सगळं तुम्ही सांभाळा आणि मगच ह्या नादात करा, तरच तुम्ही पुढे जाचाला, कारण ह्यात पैसा भरपूर घालवावा लागतोय. दादांनी आपल्याला एवढा वेळ दिला त्याबद्दल दादा धन्यवाद.